मित्रांनो, आयपीएलचा सध्याचा हंगाम चेन्नई सुपर किंग्जसाठी चढ उतारांनी भरलेला आहे. चालू हंगामात संघाचा नियमित कर्णधार ऋतुराज गायकवाड कोपराच्या दुखापतीमुळे संपूर्ण हंगामातून बाहेर पडला आणि त्यानंतर महेंद्रसिंग धोनीला कर्णधार बनवावे लागले. संघाने चालू हंगामात अनेक खेळाडूंना आजमावले आहे. त्यापैकी कोणीही चांगली कामगिरी करू शकले नाही. चालू हंगामात संघाने 5 सामने गमावले आहेत. यानंतरही CSK संघाला आयपीएलच्या प्लेऑफमध्ये पोहोचण्याची संधी आहे. कसे असणार आहे प्लेऑफचे समीकरण, तेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चालू हंगामात चेन्नई सुपर किंग्जने आतापर्यंत एकूण 7 सामने खेळले आहेत. त्यापैकी त्यांनी 2 जिंकले आहेत आणि 5 सामने हरले आहेत. 4 गुणांसह ते पॉइंट टेबलमध्ये शेवटच्या स्थानावर आहेत. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सचे चालू हंगामात 7 सामने बाकी आहेत. जर सीएसकेला प्लेऑफमध्ये पोहोचण्याचे स्वप्न पाहायचे असेल तर त्यांना उर्वरित किमान 6 सामने जिंकावे लागतील, जेणेकरून त्यांना किमान 16 गुण मिळतील. महत्त्वाचे म्हणजे 7 सामन्यांपैकी 3 सामने घरच्या मैदानावर आहे. त्यामुळे जर चेन्नई सुपर किंग्जला चालू हंगामात प्लेऑफमध्ये पोहोचायचे असेल तर महेंद्रसिंग धोनीला कर्णधारपद आणि फलंदाजी दोन्हीमध्ये उत्कृष्टता दाखवावी लागेल, ज्यासाठी तो ओळखला जातो. लखनौ सुपर जायंट्स विरुद्धच्या शेवटच्या सामन्यात त्याने फॉर्ममध्ये परतण्याची चिन्हे दाखवली आहे. यासह बाकी फलंदाज शिवम दुबे, रचिन रवींद्र यांना देखील धमाकेदार कामगिरी करावी लागेल. तर गोलंदाज पथिराणा, जडेजा, खलील अहमद यांना विकेट काढाव्या लागणार आहे. या अगोदर 2010 मध्ये चेन्नईने शेवटच्या 5 सामन्यांमध्ये विजय मिळवत ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं होतं. मित्रांनो, तुमच्या मते चेन्नई सुपर किंग्स 2025 आयपीएलच्या प्लेऑफमध्ये पोहोचेल का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.